आज आपण बनवतोय मिरचीचा ठेचा. जर आपल्या ताटाला हा ठेचा असेल तर आपण भाजीकडेही बघणार नाही, इतका अप्रतिम असा हा ठेचा लागतो. तर चला मग आपण आता सुरुवात करूया. इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. एक इंच मी आलं पातळ कापून घेतलेलं आहे आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथं मी कोथिंबीर एक वाटी घेतलेली आहे आणि शेंगदाणे अर्धी वाटी. याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण मिरची आणि शेंगदाणे भाजून घेऊया. तर मी इथं लोखंडी तवा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण घेतलेले शेंगदाणे घालून घेऊया. हे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. हे आपल्याला एक ते दोन मिनटं चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि त्याच तव्यामध्ये आपल्याला आता मिरची घालायची आहे. ही मिरची पण आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. इथं मिरची आपल्याला तेल न घालताच भाजून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण तेल घातलं तर मिरची उदसते, त्यामुळे आपण हे तेल लास्टला घालणार आहोत. आपल्याला तेल न टाकता अशीच ही मिरची तीन ते चार मिनटं चांगली भाजून घ्यायची आहे. आपली मिरची आता चांगली भाजत आलेली आहे. तर आता आपण ह्यामध्ये लसूण आणि आल्याचे तुकडे घालून घेणार आहोत. लसूण आणि आलं आपण कच्चंसुद्धा वापरू शकतो. इथं मी थोडंसं लास्टला थोडं मी टाकलेलं आहे आणि आपल्याला हे थोडं मिरचीबरोबर भाजून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण एक चमचा तेल घालूया आणि मिरची एकदा परतवून घेऊया. हे आपण एक मिनिटासाठी मिरची तेलाबरोबर भाजून घ्यायची आहे. आता इथं मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण असंच गरम असतानाच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. मी हे तव्यातच वाटते, त्यामुळे मी तवाच एका ओल्या कपड्यावर ठेवलेला आहे. तर आपण चवीनुसार ह्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि शेंगदाणे. इथं आपण कोथिंबीर अर्धी घालून घेऊया सुरुवातीला.
आता हे आपण ह्यामध्येच चेचायचं आहे. तुम्ही मिक्सरला करणार असाल तर एकदाच मिक्सर चालवून घ्या. हे जास्त बारीक चांगला लागत नाही ठेचा आणि मिक्सरला केलेल्या ठेच्याला एवढी टेस्ट येत नाही जेवढं आपण असं तव्यात किंवा आपण खलबत्त्यात केलेल्या ठेच्याला येते. हे हे जास्त वेळ लागत नाही ह्याला बारीक करायला. चार ते पाच मिनिटात आपला ठेचा चेचून तयार होतो. हा आपल्याला जास्त बारीक पण चेचायचा नाही आहे, थोडा ओबडधोबडच आपण हा ठेचून घेणार आहोत. हे आपण चमच्याने बाजूचा आतमध्ये सारून आपण हे बारीक करून घ्यायचं आहे आणि हे थोडं गरम असल्यामुळं पटकन हे बारीक होतं. इथं आता आपला ठेचा वाटून झालेला आहे ओबडधोबड असा. तर आता आपण ह्यामध्ये राहिलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि थोडं ठेचून घेऊया. हा ठेचा आपल्याला मिक्सरला न करता तव्यावर किंवा खलबत्त्यातच करायचा आहे, त्यामुळे तो छान लागतो. तुम्ही एकदा असा नक्की ट्राय करा. आता आपला हा ठेचा तयार झालेला आहे. आपण हा थोडा मोठा मोठाच ठेवणार आहोत, तो तसाच छान लागतो. हा आपण आता चमच्याने एकसारखा करून घेऊया. आपला ठेचा बघू शकता एकदम ओबडधोबड असाच आपण तयार केलेला आहे. तर आता ह्यामध्ये आपण एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही इथं तेल घातलं नाही तरी चालेल, खाताना थोडंसं तेल घेतलं तर छान लागते टेस्ट आणि तिखटपणा कमी होतो. तशी आपली मिरची जास्त तिखट नव्हती त्यामुळे आपला ठेचा हा जास्त तिखट नाहीये. तर आता आपला हा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही तोंडी लावायला हा ठेचा जेवणात नक्की करून बघा. हा आपण ठेचा एका डब्यात काढून ठेवूया. हा ठेचा बाहेर आपला चार ते पाच दिवस राहतो आणि फ्रीजमध्ये आपला हा ठेचा आठ ते दहा दिवस चांगला व्यवस्थित राहतो. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.